नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा, सुप्रभात सगळ्यांना. सकाळ सकाळची फ्रेश वातावरण आहे. तर पहिल्यांदा इथं मी चहा ठेवून घेतला आणि नंतर मग सुरुवात आपली बघा चहानेच होते. तर तो एका गॅसवरती ठेवला आणि आज ना मुलांच्या आवडीचं कोबी मंचुरियन करायचं होतं. खूप दिवस झालं मुलं माझ्या पाठीमागं लागलेली होती कर कर म्हणून. तर हा मी कोबी घेतलेला आहे. तर मोठा आहे बघा कोबी. तर खूप सारे मंचुरियन यापासून होतील. तर ते खिसून घेणार आहे मी. तर ह्या खिसणीने मी खिसून घेणार आहे. लहान आकारात चिरला तरीही चालतो. तर एकदम कुरकुरीत कोबी मंचुरियन आपले तयार होणार आहे. तर अगदी घरगुती साहित्यामध्ये कॉर्नफ्लॉवर नसलं तरीही चालेल. कॉर्नफ्लॉवरऐवजी कोणती वस्तू वापरायची म्हणजे मंचुरियन एकदम कुरकुरीत होतात, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं पहिल्यांदा ना सकाळचं डब्याचा अगोदर मी तयार करून घेते. म्हणजे शेपूची भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण, बारीक कट केलेली मिरची टाकली, ते छान असं परतवलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं भिजत घातलेली मटकीची डाळ आहे ना, ती पाणी काढून त्याच्यामध्ये टाकली. तर मटकीची डाळ टाकली का खूप छान अशी चव येते. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं, भाजी जी आहे ना खूपच सुकी सुकी कोरडी कोरडी वाटते. तर त्यासाठी काय करायचं, तर तुम्हाला इथं मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा छान अशी मी डाळ परतून घेतलेली आणि याच्यामध्ये आता स्वच्छ नीट करून धुवून नितळायला मी भाजी ठेवलेली होती. तर ती चिरलेली भाजी, तर ही शेपूची भाजी आहे, तर ती मी याच्यामध्ये टाकली. तर छान असं आता हलवून घेते. तर आता पहिल्यांदा तुम्हाला इथं वाटत असेल की आता एवढी भाजी याच्यामध्ये बसते का, तर भाजी शिजल्यानंतर खूप थोडी होते म्हणून काही वाटत नाही. हळूहळू पहिल्यांदा तेवढं थोडं हलवायचं. तर मी याच पद्धतीने शेपूची भाजी करते. काही काही ठिकाणी याच्यामध्ये कांदासुद्धा घालतात, तर आमच्यात काय कांदा घातलेली शेपूची भाजी आवडत नाही म्हणून आम्ही याच पद्धतीने भाजी करतो. तर ही माझी पद्धत मी तुमच्याशी शेअर करते. तर इथं हे छान व्यवस्थित असं हलवून घेते आणि त्याच्यामध्ये बघा आता इथं पाणी सुटलेलं आहे बघा भाजीला. तर नंतर आपण मीठ टाक टाकल्यावरती सुद्धा भाजीला पाणी भरपूर सुटतं. तर याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे छान असं एकदा मिक्स करायचं आणि नंतर वाफलू द्यायचं, म्हणजे ताट झाकून ठेवायचं. तर इथं बघा या पद्धतीने मी हे मिक्स करते. तर व्यवस्थित मिक्स करावं लागतं, नाहीतर शेंगदाण्याचा कूट जो आहे ना तो एकाच ठिकाणी राहतो, म्हणून छान व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचं. तर इथं आता वाफवायला मी झाकून ठेवलेलं, तर वाफवून झालेली आहे भाजी. तर आता काय करायचं, तर या स्टेजला इथं बघा थोडंसं आपण आता ही भाजी उतरणार आहोत ना, म्हणून या स्टेजला इथं थोडंसं तेल ओतायचं. यामुळे काय होतं, भाजी जी आहे ना ती सुक्की वगैरे होत नाही आणि छान लागते चवीला पण. तर ही ट्रिक नक्की वापरा. उतरायच्या अगोदर, भाजी उतरायच्या अगोदर थोडंसं तेल ओतायचं आणि नंतर मग भाजी उतरायची. तर या ही ट्रिक वापरल्यानंतर भाजी सुक्की सुक्की अशी जास्त वाटत नाही, चपातीसोबत भाकरीसोबत खायला छान लागते. तर इथं आता आपली भाजी ही झालेली आहे. तर आता आपण ही उतरून ठेवणार आहोत. तर खाली उतरवून ठेवते मी. तर मला इथं आता चपात्या पण लगेच करून घेते, म्हणजे मुलांच्या डब्याचं टेन्शन नाही. तर मुलांचे डबे, यांचा डबा पॅक केला की मग मला याला वेळ लागला तरी चालतो. म्हणजे मुलं काय कोबी मंचुरियन इथंच खाणार आहेत, त्यामुळे अगोदर डब्याची तयारी करून घेते. मला डब्याची तयारी केली का मग सुचतं काम करायला, नाहीतर असं काही सुचत नाही, कधी होईल कधी होईल असं वाटतं. तर छान अशा इथं चपात्या करून घेते. तर माझ्या चपात्या ज्या आहेत त्या पोळपाट भरून असतात, छोट्या छोट्या चपात्या गावाकडे तरी नसतात. म्हणजे शहरात बघा आता मी लाटले तेवढी चपाती असते, पण इकडं आमच्या मोठ्या मोठ्या चपात्या असतात. तर त्या मंचुरियनसाठी सगळी तयारी मी इथं करून घेतलेली आहे. बारीक चिरलेली को हिरवी मिरची, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेला लसूण आणि कोथिंबीर. याच्यामध्ये तुम्ही पाहिजे त्या भाज्यासुद्धा घालू शकता, म्हणजे गाजर, बीट हे खिसून घालू शकता. तर इथं लाल कलर घेतलेला आहे, अगदी बाहेर मिळते तशी कोबी मंचुरियनचं या यावं यासाठी. तर इथं मी पोहे घेतलेले आहेत. तर हा बाइंडिंग एजंट आहे. तर आपल्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी हे पोहे वापरायचे. तर इथं मी कोबी खिसून घेतलेला आहे. तर हे जे पोहे आहेत ना ते मिक्सरला बारीक करून घेते मी. तर बघा कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा जर तुम्हाला वापरायचा नसेल तर पोहे जे आहेत ना ते बारीक करून घ्यायचे. तर कोबी जेवढा आपण घेतला त्या हिशोबाने घ्यायचे. इथं बघा एक वाटीला म्हणजे अर्धी वाटी मी पोहे घेतलेले होते, तर बारीक केल्यानंतर इथं एवढे झाले आहेत. एक वाटी पण याच्यामध्ये पोहे खपू शकतात, काहीच अडचण नाही. बाइंडिंग छान येतं मग. आणि ज्यादा पण पोहे वापरू नका, तेवढेच वापरा. तर स चिरलेलं सगळं साहित्य त्याच्यामध्ये मी टाकलं. त्याच्यानंतर कलर टाकला, रेड कलर, चवीपुरतं मीठ टाकलं. हां, आणि समजा जरी तुमचं हे पोहे टाकूनसुद्धा जर बाइंडिंग जास्त येत नसेल तर थोडासा मैदा वापरला तरी चालेल. तर हा गरम मसाला टाकते आपल्या चवीसाठी. तर माझ्याकडे काही ग्रीन सॉस, चिली सॉस असलं काही नव्हतं, सोया सॉस, चिली सॉस ते नसलं तरीसुद्धा आपले मंचुरियन इतकं छान झालेले आहेत, मुलांना तर इतके आवडले. खूप छान टेस्टी असे बाहेर जसे मिळतात तसे झालते. तर जर तुम्हाला तसं वाटलं तर थोडंसं टोमॅटोची प्युरी पण पाणी काढून फक्त वरचं जे असतं ना चव तो टाकायचा, म्हणजे आंबूस लागण्यासाठी. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर याच्यामध्ये छोटे छोटे बॉल, कोबी मंचुरियनला काय असा म्हणजे आकार ठराविक आकार काय नसतो, रँडमली शेपमध्ये आपण ते करून घेऊ शकतो. तर इथं मग मी ते एक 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 सोडले. तर जर तुम्हाला वाटलं तेलात टाकल्यानंतर मंचुरियन फिसकतात तर त्याच्यामध्ये थोडंसं आणखी पोहे पोह्याची पूड वाढवा किंवा थोडासा मैदा घाला, काहीच अडचण नाही, पण जास्त पण घालू नका. तुम्हाला गरजेला वाटलं तरच टाका. तर इथं आता छान असं आपलं मंचुरियन तयार झालेलं आहे, मस्त असं गोल गोल आकारामध्ये. तर मी रँडमली कुठल्याही आकारामध्ये करते, पण आरूने मला हे करून दिले, त्यामुळे मग मी गोल आकारामध्ये हे करून घेतले. नाही आकार दिला तरी चालतो, आपण भजी कसे सोडतो त्या पद्धतीने केलं तरी चालतं. तर मैत्रिणींनो, मी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून डेली रुटीन जे आहे ते तुमच्याशी शेअर करत असते. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर बघा छान असे मंचुरियन आपले इथं तयार झालेले आहेत आणि आणखी दुसरी बॅचसुद्धा मी कढईमध्ये टाकलेली आहे. तर मुलांनी खाऊन एवढे मंचुरियन उरलेले आहेत. तर बघा छान असे मंचुरियनला कलरसुद्धा आलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.